नमस्कार नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांची खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता इथे मी बांगडे घेतलेले आहेत. बांगडे छोटे आहेत पण ताजे आहेत. बांगड्यांना पहिले स्वच्छ धुवून घेतलं, लिंबू लावलं, मीठ लावलं, हळद लावलं, मसाला, त्यानंतर थोडे जिरे आणि थोडे धणे पावडर घेतलेली आहे. थोडी धणे पावडर, जिरे पावडर तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नाही घेतलं तरी काही हरकत नाही. सर्व आपण त्याला पहिले मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे बघा हा फ्राय फिश फ्राय मसाला आहे, तो आपण तंदुरीला पण वापरू शकतो. मी इथे थोडासा घेतलेला आहे, त्याने ना चव चांगली येते, तुम्ही पण नक्की वापरा. हे बघा इथे सर्व आपण ना मॅरिनेट करून घ्यायचं. त्यानंतर बघा इथे थोडं आलं आणि लसूण पेस्ट मी बांगड्यांना लावलेली आहे, तुम्ही पण लावू शकता, कारण ना चव छान लागते. आलं लसूण पेस्ट लावली ना माशांना का मासे छान लागतात. बघा बांगडे घेतलेले आहेत का मासेच मिळत नाही हो मार्केटमध्ये, कुठे गेले मासे काय माहिती, खूप महाग पण तीनशे रुपयाचे अर्धा किलो आणले ते, नाही नाही सॉरी तीनशे रुपये किलो होते तर दीडशे रुपयाचे अर्धा किलो आणले, आठ आले तर चार याचा रस्सा केला आणि चार फ्राय करायला घेतले. आणि बघा इथे ना वरून मी कोथिंबीर घालते. कोथिंबीर ना तुम्ही पण लावा, कोथिंबीर लावल्यानंतर ना माशांची चव ना छान लागते, एकदम भन्नाट लागतात खायला. तुम्ही एकदा लावून तर बघा कोथिंबीर वरतून अशी फ्राय करताना, आणि नंतर मला कमेंट करून सांगा की कशी लागत होते, कसे लागत होते मासे ते. बघा इथे ना मी रवा घेतलेला आहे माशांना लावायला. तुम्ही तांदळाचं पीठ पण घेऊ शकतात, रवा किंवा तांदळाचं पीठ काही दोन्हीपैकी एक घेतलं तरी चालेल, किंवा मिक्स केलं दोन्ही ना तरी चालतं, कारण ना त्याला कुरकुरीतपणा येतो. आणि कधी पण आपल्याला मासे फ्राय करायचे असतील ना तर तवा चांगला तापून द्यायचा, तवा असू दे किंवा पॅन असू दे, चांगला तापायचा, मग तेल त्यावर घालायचं, तेल पण चांगलं कडकडीत तापून द्यायचं, गॅस कमी करायचा आणि मगच मासे तव्यावर ठेवायचे. आणि त्यानंतर आहे ना माशांची एक बाजू चांगली होऊन द्यायची, माशांची एक बाजू चांगली झाली का मगच ती बाजू ना पलटी करायची. आणि तेल नक्की तापून द्यायचं हां चांगलं कडकडीत, कारण तेल चांगलं तापलं ना तर अजिबात आपला मासा चिटकत नाही तव्याला किंवा पॅनला. पॅनला तर चिटकतच नाही, पण लोखंडी तवा वगैरे आपण घेतला तर कसं तेल कच्चं असलं तर मासे ना चिटकू शकतात नाही का, माशांची सालं निघून जातात. तर तेल चांगलं तापून द्यायचं, म्हणजे कसं सालं आपली निघत नाही. एक बाजू चांगली झाली, दुसरी बाजूही चांगली झाली. चांगले बघा खरपूस तळल्या गेलेले आहेत आपले बांगडा फ्राय झालेले आहेत. हे बघा कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.